आपण असं ठरवलेलं आहे की राज्यस्तरावर प्रत्येक पक्षाचा एक प्रमुख नेता हा कॉर्डिनेटर होईल, त्यांची बैठक पण घेतली जाईल. तिथून जर अशा आणि जिल्हास्तरीय, विभागस्तरीय अशी विभागीय स्तरीय अनिल परब साहेबांनी आणि यांनी सांगितलेलं आहे की एक प्रमुख आपण तिथं नेमायचा आहे, त्यातून कोऑर्डिनेट करायचा, नाही झालं तर राज्याच्या बॉडीने त्या निर्णय घ्यायचा. अशा प्रकारचे तक्रारी सगळ्या मित्रपक्षांनी पक्षाकडे आले तर एकोणीस तारखेला परत आम्ही बसणार आहोत आणि त्यावेळेला त्याच्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल.
आता निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे प्रत्यक्ष. प्रचार सभांबाबत काही चर्चा झाली का? नेत्यांच्या कुठं कशा सभा होतील, एकत्रित होणार काय?
नाही नाही आता निवडणुकीच्या प्रक्रियेवर आम्ही फोकस केलेला आहे आणि एकोणीस तारखेला ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रचाराची कशा प्रकारची करायचं त्याची निर्णय पण आपण आम्ही नियोजनाला बसणार आहोत.
एकोणीस तारखेला बोलू.
ही बैठक आता सातत्याने ह्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत होणार आहे.
अनिल परबजी, नगरपालिका नगरपंचायतीमध्ये मनसेसारख्या पक्षाला सोबत घेणं किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांना सोबत घेण्याचा काही मानस आहे का? त्या संदर्भात महाविकास आघाडी म्हणून काही चर्चा झाली का? आणि शिवसेनेची पक्ष म्हणून काय भूमिका आहे?
आजची बैठक ही जसं बाकीच्या नेत्यांनी सांगितलं त्याप्रमाणे नगरपालिका आणि नगर परिषदा ह्या ज्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका याच्यापुरताच मर्यादित होती आणि त्याचे सर्वाधिकार हे स्थानिक पातळीवरती दिलेले आहेत आणि ह्या स्थानिक पातळीवरती निर्णय दिलेल्या असल्यामुळे स्थानिक पातळीवरती जे काही निर्णय होतील त्याच्यावरती आम्ही आमचे कॉर्डिनेटर नेमलेले आहेत वेगवेगळ्या पक्षाचे आणि जर एखादी कुठली अडचण किंवा एखादी समस्या निर्माण झाली तर त्याच्यावरती ते जे कोऑर्डिनेटर नेमलेले आहेत ते निर्णय घेतील. आता ह्या ज्या निवडणुका आहेत या पहिल्या टप्प्याच्या, याच्यामध्ये आज महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसून काय व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे याच्या बाबतीत चर्चा केली आहे. दुसरी बैठक आमची एकोणीस तारखेला ठरलेली आहे. आता टप्प्याटप्प्याने या बैठका होतील आणि टप्प्याटप्प्याने आम्ही मार्गक्रमण करू. त्यामुळे आजचा हा जो काही बैठकीचा अजेंडा होता हा फार मर्यादित होता आणि त्याच्यामुळे जे पुढे पुढे येणारे विषय आहेत ते त्या त्या वेळेला ज्या वेळेला चर्चा होईल ती चर्चा झाल्याच्या नंतर आपल्यासमोर आम्ही घेऊन येऊ.
महापालिकेच्या नियोजनासाठी कधी चर्चेला केव्हा?
आज नगरपालिका आणि नगर परिषदा एवढाच विषय, जेव्हा महानगरपालिकेचा विषय तेव्हा आपल्याला निमंत्रित करू.
Thank
धन्यवाद.
thank you thank you.